निपाणी तालुका मीडिया क्लब सरचिटणीसपदी CS न्यूजचे सहसंपादक चेतन सनदी यांची निवड, तर अध्यक्षपदी गौतम जाधव यांची बिनविरोध निवड. पालक दिनानिमित्त आयोजित केलेल्या निपाणी मीडिया क्लबच्या बैठकीमध्ये सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये मीडिया क्लबच्या सरचिटणीसपदी CS न्यूजचे सहसंचालक चेतन सनदी यांची बिनविरोध सर्वानुमते निवड करण्यात आली, तर अध्यक्षपदी गौतम जाधव, उपाध्यक्षपदी किरण पाटील आणि सेक्रेटरीपदी संतोष माती वड्डर यांची निवड करण्यात आली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केले. यावेळी मीडिया क्लबचे नूतन अध्यक्ष गौतम जाधव म्हणाले, पत्रकार समाजामध्ये घडवणाऱ्या विविध घटना, गोष्टी यांना वृत्तांकन करत असतात. सर्व पत्रकार लेखणीच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न पत्रकार करत असतात. आज सर्वांच्या मताने माजी अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केलेली आहे. येणाऱ्या काळात सर्व पत्रकारांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचे सांगितले. उपाध्यक्ष किरण पाटील म्हणाले, अन्यायासाठी झटणाऱ्या आमचा पत्रकार संघ नेहमी सदैव तयार असतो. विविध सामाजिक समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न पत्रकार करत असतात. मला दिलेल्या उपाध्यक्ष पदासंदर्भात स्वीकारताना सर्व पत्रकारांना धन्यवाद व्यक्त केले. सेक्रेटरीपदी निवड झाल्यानंतर संतोष माती वड्डर म्हणाले, मीडिया क्लबच्या पत्रकारांनी माझी सेक्रेटरीपदी निवड केल्याने मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. या प्रसंगी संघटनेचे सरचिटणीस चेतन सनदी म्हणाले की निपाणी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचा, गरिबांचा, दीनदयी दलितांचा समस्याबाबत आवाज उठवण्यासाठी आम्ही कष्ट करू असे सांगितले. यावेळी विश्वनाथ हलगे, नागेश पुजारी, हनुमंत सैन साखळे, सुरेश सैन साखळे, सय्यद अफसर पटेल, लक्ष्मण आष्टेकर आदींसह उपस्थित होते. विश्वनाथ हलगे यांनी आभार मानले.